गडकिल्ल्यांच्या माध्यमातून इतिहासाचा धुंडोळा घेताना किल्ल्यांबरोबर इतिहासाबरोबर काही देवदेवताही आढळतात. मग ती गडदेवता असेल किंवा अजून काही. कुलाबा किल्ल्यात अशाच काही परिचित अपरिचित देवता, त्यांच्या मूर्ती, शिल्प आढळले, त्याबाबतचा हा. कुलाबा किल्ल्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कुलाबा किल्ला हा शिवछत्रपतींनी म्हणजेच एका हिंदू राजांनी बांधला आणि आपल्या शेवटच्या घटकापर्यंत हा किल्ला शक्यतो काही अपवाद वगळता, काही कालावधी वगळता हा हिंदूंच्याच ताब्यात राहिला. त्याच्यामुळे येथे मोठ्या प्रमाणावर आपणास त्या वेळेच्या मूर्ती व तेथल्या देवदेवता पाहता येतात. कुलाबा किल्ल्याच्या दोन्ही प्रवेशद्वारातून प्रवेश झाल्यावर मुख्य पदपथाला, राजपथाला लागल्यावरच तुम्हाला अत्यंत सुंदर अशी महिषासूरमर्दिनी स्वरूपातील एक काळ्या पत्थरात निर्माण झालेली अत्यंत सुंदर मूर्ती दर्शन देते. गडकिल्ल्यावरील मंदिरे ही फक्त धर्म म्हणूनच नाही तर त्यावेळची कला म्हणून पाहण्यासही हरकत नाही.
अशी मंदिरं पाहाल तर ती अशी बंदिस्त प्रांगणात बंद असतात, तटबंदीनियुक्त. कुलाबा किल्ल्यावरील श्री गणेशाचं मंदिर हे अशाच मजबूत अशा तटबंदीनी बंदिस्त प्रकारात मोडते.
दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरील जगदीश्वर मंदिर ही असाच बंदिस्त तटबंदीनी युक्त असलेलं मंदिर आहे. तसंच मंदिर आपल्याला कुलाबा किल्ल्यात तटबंदीनी युक्त चारी बाजूला पाहता येतं. कोणत्याही हिंदू मंदिराची एक खासियत असते, तिथे पाण्याची सोय किंवा पुष्करणी असतेच. तशीच सोय तुम्हाला कुलाबा किल्ल्यात ही पुष्करणीच्या स्वरूपात पाहता येते. गणेश मंदिरात प्रवेश करण्यापूर्वीच एक छोटंसं पाण्याचं कुंड पाहता येतं. श्रीमंत रघुजी राजे आंग्रे यांनी दगडात, काळ्या कुळकुळीत दगडात बांधलेलं हे मंदिर अक्षरशः पाहण्यालायक आहे. त्याच्या दगडी कलाकुसरीबाबत तर नक्की. 18व्या शतकातील अत्यंत विकसित असलेल्या मंदिर प्रकारातील हे एकमजली असलेलं मंदिर, त्यावेळचा आमचा कारागीर किती उत्कृष्ट होता आणि आज 300 वर्षांनंतरही कसं अभेद्य आहे याचा हा अप्रतिम पुरावा म्हणजे कुलाबा किल्ल्यावरील हे गणेश मंदिर. आपण फक्त धर्म म्हणून मंदिरं न बघता कला म्हणून बघणार असू तर या गणेश मंदिराचं छत जरूर बघायचं. इतकी वर्ष होऊनही आत्तापर्यंत ते गळत नाही आहे, लीक झालेलं नाही आहे. यातला मंदिर प्रकारात तुम्ही कितीही गरमीत या, तुम्हाला इथे गरमी कधीच लागत नाही. हे अक्षरशः थंडगार वाटतं. इथली रचना इतकी सुंदर आहे की कुठल्याही वेळेला इथे सूर्यप्रकाश येतोच येतो. मंदिर निर्माण करताना, आरेखन करताना त्यांनी जे टेक्निक वापरलं असेल ते अप्रतिम. म्हणून
मंदिरे धर्म म्हणून नाहीत तर कला म्हणून का पाहायची याचं हे सर्वोत्कृष्ट उदाहरण कुलाबा किल्ल्यावरील. पहा इथलं नक्षीकाम किती प्रॉपर आणि अट्रॅक्टिव्ह आहे.
कुलाबा किल्ल्यावरील गणेश मंदिरात प्रवेश करताना गर्भगृहाच्या इथे जी दारकस लागते त्याचं काळ्या कुळकुळीत दगडावर केलेलं कोरीव काम इतकं अप्रतिम आणि अद्भुत आहे की पाहवत राहावंसं वाटतं. त्याच्यावर कोरलेली प्रत्येक गोष्ट आणि गोष्ट तुम्हाला आश्चर्यचकित करते. त्यावेळच्या परंपरा, रीती याला अनुसरून अत्यंत सुंदर आणि अप्रतिम कालावधीपर्यंत टिकेल असं हे काम आहे.
गणेश उंबरठ्यावरील गणपती बाप्पाच्या हे दगडावरचं कोरीव काम पहा. आपले पूर्वज ज्यांना तुम्ही मागास समजता त्यांनी काय कलाकृती केली हे यावरून क्लिअर होत जाईल.
उंबरठ्यावरील अज्ञात किंवा शबर सदृश्य प्राण्यांची त्यांनी जे रेखाटन केले, मूर्ती कोरल्यात उंबरठ्यावर, त्या अक्षरशः तुम्हाला खिळवून ठेवतात.
देवतांच्या चरणी मनुष्य प्राण्यालाच नाही तर मुक्या प्राण्यांना आणि चिमणीसारख्या छोट्या पक्ष्यांनाही महत्त्वाचं स्थान होतं, याचं हे सर्वात जिवंत उदाहरण कुलाबा किल्ल्यावरील.
मंदिराच्या गर्भगृहात गणपती बाप्पा व पूर्ण गणेश पंचायतनच्या संगमरवरी मूर्त्या आढळतात, दिसतात. गणपती बाप्पाच्या मंदिराबाहेर जे तुळशी वृंदावन आहे काळ्या पत्तरातील, त्यावरील नक्षीकाम एकदा काळजीपूर्वक पहाच. अत्यंत सुंदर नक्षीदार व कमनीय अशा मूर्ती या तुळशी वृंदावनावर आहेत. सर्वसाधारणपणे सहा दिशा असलेलं, सहा बाजू असलेलं हे तुळशी वृंदावन एकदा सावकाश आणि त्यावरील मूर्तीचा वेध घेत घेत प्रत्येकाने पाहावेच. त्यावरील मूर्त्यांचा अर्थ समजावून घेण्याचाही प्रयत्न करावा. जर आपलं त्याबाबतचं ज्ञान अपूर्ण असेल तर बऱ्याच वेळा अडचण येते. मंदिराच्या डाव्या हाताला असलेली शक्तीची देवता बजरंगबलीचंही दर्शन घ्यावं. उत्सव प्रसंगी व सणासुदीला दीपस्तंभावरील रोषणाई कशी दिसत असेल याचा अंदाज करत पुढे निघावं. पण दीपस्तंभावरील कोरीव काम ही पाहायला कधी विसरू नये. मंदिराच्या बाहेर असलेल्या बांधीव दगडी राजपथावरून पुढे पुढे चालत यावं आणि पुनश्च एकदा गणपती बाप्पाचं मंदिर पूर्णपणे मनामध्ये ठासून. असंच तुम्ही थोडं पुढे पुढे जात राहिलात की किल्ल्याचा शेवटचा भाग लागतो, तो म्हणजे यशवंत दरवाजा किंवा धाकला दरवाजा. येथे हा किल्ला समाप्त होतो. पुन्हा एकदा गडदेवतेला निमंत्रण करून जय.